मोक्का कारवाईत फरारी संशयितास कोल्हापुरात अटक, पोलीस उपअधीक्षकांच्या पथकांची कारवाई. इस्लामपूर शहरातील टोळी युद्धातून एकाच्या खुनाचा प्रयत्न केल्यानंतर मोक्का कायद्याच्या कचाट्यात अडकूनही 9 महिन्यांपासून फरारी राहिलेल्या हल्लेखोरास पोलीस उपअधीक्षक अरुण पाटील यांच्या विशेष पथकाने कोल्हापुरातून अटक केलेली आहे. गुरुदत्त राजेंद्र सुतार, वय वर्षे 19, राहणार इस्लामपूर असं या फरारी संशयिताचं नाव आहे. ज्ञानेश पवारच्या संघटित टोळीतील सुतार हा सदस्य होता. पवार याच्या टोळीने गेल्या फेब्रुवारी महिन्यात गवंडी टोळीतील विनोद उर्फ बाल्या रामचंद्र माने वडार याच्यावर एडका, परळी, चाकू आणि कोयत्यासारख्या धारदार शस्त्रांनी हल्ला चढवत त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि या हल्ल्यात बाल्या वडार हा गंभीर जखमी झाला होता आणि या प्रकरणी त्याची आई सुरेखा रामचंद्र माने वडार हिने पोलिसात फिर्याद दिली होती. या घटनेनंतर पोलिसांनी ज्ञानेश पवार या म्होरक्यासह इतर हल्लेखोरांना अटक केली होती. मात्र गुरुदत्त सुतार हा तेव्हापासून पोलिसांना गुंगारा देत फिरत होता. या दरम्यान पवार याच्या टोळीविरोधात विशेष पोलीस महानिरीक्षकांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याखाली कारवाई केली होती आणि त्यामध्ये गुरुदत्त सुतार याचाही समावेश आहे. दरम्यान पोलीस उपअधीक्षक अरुण पाटील यांनी विशेष पथकाला सुतार यांच्या मुसक्या आवळण्याचे आदेश दिले. पथकातील हवालदार पोलीस दीपक ठोंबरे यांना गुरुदत्त सुतार कोल्हापूर येथील रेल्वे स्थानक परिसरात असल्याची माहिती मिळाल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक अल्पेश लावण, उपनिरीक्षक सतीश मिसाळ, दीपक ठोंबरे, संदीप सावंत, प्रशांत देसाई, मंगेश गुरव यांच्या पथकाने रेल्वे स्थानक परिसरात सापळा रचून सुतार याला पळून जाण्याची संधी न देता बुधवारी पहाटे 3च्या सुमारास जेरबंद केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.